नमस्कार, मी गणेश उंबे, आपण पाहताय Rokhthok Live. अ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मोशी येथील जय बजरंग तरुण मित्र मंडळाच्या वतीने कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते आणि ज्यांचं आज कीर्तन रूपे या ठिकाणी सेवा होत आहे असे हभप पुरुषोत्तम महाराज पाटील या ठिकाणी आहेत. खरं तर मोशीकरांनी हा पहिलाच पायंडा सुरू केला, एक आगळा वेगळा उपक्रम सुरू केला आहे आणि याबद्दल नेमकं महाराजांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. महाराज, काय सांगाल? खरं तर आजपर्यंत आपण अनेक कीर्तन केले असतील, प्रवचन केले असतील, परंतु मोशीकरांना जयंतीनिमित्त हा जो कीर्तन सोहळा ठेवला या संदर्भात नेमकं काय सांगाल?
मी कीर्तन करायला लागल्यापासून आज पंधरा वर्ष झाले समाजाची सेवा करतोय, पण माझ्या जीवनातला हा पहिला योग असा आहे की सावित्रीबाई फुले यांच्या एकशे अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त कीर्तनाचं एवढं भव्य दिव्य स्वरूपाचं नियोजन. कार्यक्रम अनेक अनेक प्रकारचे कार्यक्रम होतात, पण त्यामध्ये प्रामुख्यानं कीर्तनाच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले हे काय आहे हे समाजाला, त्या महिला मंडळीला जागृत करण्यासाठी यांनी जो उपक्रम राबवला तो खूप वर्णनीय उपक्रम आहे. आणि सावित्रीबाई फुले यांचं जर महाराष्ट्रासाठी पाहू गेलो तर योगदान एवढं सुंदर आहे. आजपर्यंत महिला मंडळीला फक्त घरामध्येच ठेवल्या जायचं, पण आज महिला मंडळी प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रसीन झाल्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य पाहायला मिळतं. याला कारणीभूत जर कोण असेल तर त्या फक्त सावित्रीबाई फुले आणि सावित्रीबाई फुलेच आहे. माझं भाग्य आहे की त्या जय त्यांच्या जयंतीनिमित्त एवढं सुंदर नियोजन सर्व ह्या मोशीकर ग्रामस्थांनी केलं, म्हणून द्यावे तेवढे धन्यवाद त्यांना थोडे आहे.
अ, सर, अगदी शेवटचा प्रश्न, नेमकं काय सांगाल की आता हे जे पिंपरी चिंचवडकर असतील किंवा मोशीकर असतील या जयंतीनिमित्त किंवा या उपक्रमामधून आपण काय संदेश द्याल?
सावित्रीबाई फुलेने जी जनजागृती समाजासाठी केली, जी महिलांसाठी केली, माझी सर्व मंडळीला विनंती आहे, थोर मोठ्यांच्या आपण जयंत्या साजऱ्या करतो, पुण्यतिथ्या साजऱ्या करतो, ठीक आहे, हे आपलं कार्य आहे, त्यांच्या उपकारातून ऋणी होण्यासाठी आपण हे सर्व नियोजन करत आहोत. पण त्यांनी जीवनामध्ये जे आत्मसात केलंय, त्यांनी समाजाला ज्या दिशा दिल्या, त्या दिशेचं अनुकरण करणं हीच खरी त्यांच्यासाठी जयंती राहील आणि हीच त्यांच्यासाठी खरी पुण्यतिथी राहील.
अच्छा.
प्रसिद्ध साधू वैराग्याचे महामेरू असणारे ज्ञानेश्वरी तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला उपदेश करत आहेत. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
अभंगाचा प्रतिपाद्य विषय बघण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, ज्यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आहे, सर्व मंडळीला ज्ञात जरी असलं तरी सांगण्यासाठी तुम्ही मला साडेपाचशे किलोमीटरहून बोलवलंय महाराज, बरोबर आहे का नाही? सावित्रीबाई फुले यांच्या एकशे अठ्ठ्याऐंशीवा जयंती महोत्सव. मी खरं सांगू का, मी कीर्तनकार झाल्यापासून कोणाचे वाढदिवस केले, कोणाच्या दसक्रिया विजय केल्या, कोणाच्या तेरवी केली, कोणाची वास्तुशांती केली, कोणाचा भरपूर कार्यक्रम केले महाराज.
पण माझ्या जीवनात मी कीर्तनकार झाल्यापासून सावित्रीबाई यांच्या जयंतीनिमित्त माझ्या जीवनातला पहिला कीर्तनाचा हा योग आहे. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
त्या भाविकांनी हे जेवढं नियोजन केलंय द्यावे तेवढे धन्यवाद ते महाराज. खरं सांगू का, अरे एकूण त्या एक पोरीच्या लग्नाला लोक जेवढं खर्च करतात त्याच्यापेक्षा सुंदर नियोजन केलंय महाराज तुम्ही. नजर लागेल एवढा गोड कार्यक्रम केलाय, बरोबर आहे का नाही? आणि खरं सांगू का, हा आपलं पहिलं वर्ष आहे. किती वर्ष आहे दादा? पहिलं वर्ष आहे. अरे ज्या लोकांची सुरुवात अशी असते त्या लोकांचा शेवट खूप गोड होतो महाराज. आज जरी इथं मंडप भरेल नसेल, अजून दोन चार वर्षानं तुम्हाला इथं लोक कुठं बसव ही पंचायत होईल, एवढं सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळीने केलं. द्यावे तेवढे धन्यवाद तुम्हाला महाराज. सावित्रीबाई ज्या ठिकाणी असतील ना महाराज, त्या ठिकाणाहून त्यांना एवढं बरं वाटत असेल. कोणी व्याख्यान ठेवतंय, कोणी ग्रंथ वाटण करतंय, कोणी पोलांना काय कन्वेज देतंय. अनेक कार्यक्रम महाराष्ट्र नाही महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा सावित्रीबाई यांच्या जयंतीनिमित्त खूप मोठे मोठे कार्यक्रम चालू आहे. पण आपला कार्यक्रम सगळ्यांपेक्षा काहीतरी हटके महाराज. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला. मानवी देहाला आल्यानंतर माणसाने जीवन कसं जगायचं आणि कसं मारायचं हे जर कोणाकडून शिकायचं असेल तर ते फक्त सावित्रीबाई फुले यांच्याकडून शिकायचं महाराज. माणूस किती दिवस जीवन जगला याला महत्व नाहीये. एकशे अठ्ठ्याऐंशी वी जयंती तुम्ही आम्ही साजरी करतो. अरे बसणाऱ्या पंच्याण्णव टक्के नाही शंभर टक्के लोकांना तुमच्या पंजोबाचं नाव माहित नसेल महाराज. का हो? पंजोबाचं माहित असेल तर खापर पंजोबाचं तर तुम्हालाही माहित नाही ना, आपल्याला तर माहितच नाही महाराज. खापर पंजोबाचं एखाद्याला माहित असेल पण टपर पंजोबा तर आहे का नाही हे सुद्धा तुम्हाला माहित नाही. मग का हो, ज्या पंजोबाने तुमच्या आमच्यासाठी एवढं गावामध्ये नाव कमवून ठेवलं, जमीन कमवून ठेवली, एवढं ऐश्वर कमवून ठेवलं, त्या पंजोबाला तुम्ही आम्ही सहज विसरलो मायबाप. आणि त्या माऊलीला जाऊन एकशे अठ्ठ्याऐंशी वर्ष झाली तरी त्यांचा उत्सव एवढा थाटामाटा साजरा करता, याचं कारण असं आहे दादा, अरे जे लोक फक्त स्वतःसाठी जगतात ना रे, कीर्तन ध्यान देऊन ऐका दादा, माझा खूप गोड विषय मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवणार आहे. जे लोक फक्त स्वतःचा विचार करतात त्या लोकांचं दुर्भाग्य असं असतं महाराज, त्यांचे स्वतःचे लोक त्यांना विसरल्याशिवाय राहत नाही. आणि जे लोक अख्ख्या जगाचा विचार करतात ना महाराज, ते लोक शरीर रूपाने जरी महाराष्ट्रात नसल तर चंद्र सूर्य असेपर्यंत लोक त्यांना इसरत नाही. हा मोठा इतिहास महाराष्ट्राच्या समोर आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला. आज महाराष्ट्रामध्ये माझ्या मायमावल्या एवढ्या हक्कानं वावरतात. कोणी राष्ट्रपती होतंय, कोणी मुख्यमंत्री होतोय, कोणी पंतप्रधान होतोय, कोणी काय नाही काय नाही होत. महिला मंडळी असं एखादं ठिकाण सांगा की त्या ठिकाणी महिला मंडळी नाहीये. कोणी कलेक्टर होतोय, कोणी I P S होतोय महाराज, कोणी कंडक्टर होतोय, अहो कोणी कोणी ड्रायव्हर सुद्धा झालंय महाराज. हा जो अधिकार महिला मंडळीला जर कोणा दिला असेल महाराज तर ह्या मायमाऊलीमुळे दिला. कीर्तन ध्यान देऊन ऐका दादा, पूर्वीच्या काळामध्ये अशी पद्धत होती की मायमाऊलीने फक्त किचन रूम सांभाळायची, बैठकीमध्ये यायचं.
नाही. महिला मंडळीने घर सोडून बाकीचं काहीच नाही, तिच्याकडे फक्त खाणं, बनवणं आणि कपडे धुणं एवढ्या पुरतीच मायमाऊली मर्यादा होती. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मायमाऊली पुरुषांपेक्षा अग्रसेन आहे महाराज. कीर्तनकारामध्ये नुसते कीर्तनकार महाराज लोक कीर्तन करतात असं नाही, महिला मंडळी सुद्धा कीर्तनकार आहे. असं नका समजू की महाराज लोक संन्यासी आहे. अरे महिला मंडळी सुद्धा काही काही संन्यासी आहे महाराज, बरोबर आहे का नाही? पहिले माणसंच आमदार होते, आता बाया बी आमदार नाही झाल्या, बरोबर आहे का नाही? पहिले आपल्या पुणे जिल्ह्याच्या पिंपरी चिंचवडचे महापौर फक्त पुरुषच होत होते, आता महिला सुद्धा महापौर व्हायला लागल्या. याचं कारण हे सर्व जर श्रेय कोणाला जात असेल तर ते फक्त ह्या मायमाऊलीला जात आहे. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
माझा एक प्रश्न आहे तुम्हा सर्व मंडळी समोर. अरे आज महाराष्ट्रामध्ये हजारो लोक जन्माला येतात आणि आज महाराष्ट्रामध्ये हजारो लोक मरतात. मग महाराष्ट्र प्रत्येकाच्या जयंत्या साजरा नाही करत दादा, प्रत्येकाच्या पुण्यतिथ्याही महाराष्ट्र साजरा करत नाही. काय या लोकांच्या पुण्यतिथ्या साजरा होतात, काय या लोकांच्या जयंत्या साजऱ्या होतात? याचं कारण असं आहे दादा, त्या लोकांनी जीवनभर फक्त लोकांचाच विचार केला म्हणून लोक हे आज अजरामर झालेले. मी नेहमी सांगत असतो, कीर्तन ध्यान देऊन ऐका, जे रक्त फक्त स्वतःच्या रक्ताचा विचार करतं त्या रक्ताचं दुर्भाग्य असं असतं ना दादा, त्याचं स्वतःचं रक्त त्याची दशक्रियाविधी सुद्धा घालत नाही. अरे स्वतःच्या संसाराचा विचार तर कुत्रे मांजर आपल्यापेक्षा चांगलं करतात महाराज. आपल्याला दोनच पोरं असतात, दोन मुलाच्या संगोपनासाठी आपण एवढी काळजी करतो. कुत्र्याला एका एका टायमाला पंचवीस पंचवीस पिले होतात, तरी सुद्धा ते आपल्या मुलाचं रक्षण आपल्यापेक्षा गोड करतं महाराज, बरोबर आहे का नाही? त्याला राहण्यासाठी घर नाहीये, घालण्यासाठी कपडे नाहीये, त्याच्या बँकेमध्ये आपल्यासारखे काही बॉन्ड केलेले नाहीये दोन दोन चार चार कोटीचे. खाण्यासाठी नसून, घर राहण्यासाठी नसून, पैसे नसून सुद्धा कुत्रा आपल्या वीस वीस पंचवीस पंचवीस लेकरांचा सांभाळ आपल्यापेक्षा गोड करतं. मग तुम्ही दोन लेकरांना शिकवतायत, काय नवीन आहे महाराज, बरोबर आहे का नाही? जो व्यक्ती फक्त स्वतःच्या रक्ताचा विचार करतो त्या रक्ताला त्याचं स्वतःचं रक्त विसरल्याशिवाय राहत नाही. आणि जे रक्त उभ्या महाराष्ट्राचा नव्हे सर्व देशाचा विचार करतंय ते रक्ताला हा महाराष्ट्र कधीच विसरत नाही. हा इतिहास आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठल पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. सागर दिला तिने जीवनाला आकार, मायेचा सागर ओ
सागर जीवनाकार, मायेचा सागर जीवनाकार.
तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या कामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा
सागर दिला.
नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया, मला हवी जीवनभर तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापासी मी ग, आई तुला मागेन आई माझी
मायेचा सागर
सागर.
जीवन
हो हो हो. म्हणून प्रत्येकाला माझी विनंती दादा, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट आहे, जीवनामध्ये व्यसन करू नका आणि फॅशन करू नका. बऱ्याचशा माझ्या मायमावल्या समोर बसलेल्या आहे, त्या मायमावल्यांना एक लेकरू म्हणून सांगेल दादा, तुमच्या मुलीला इंजिनियर करा, डॉक्टर करा, कलेक्टर करा, कोणत्या पोस्टवर नेऊन घालायचं ते घाला दादा, पण मुलींना योग्य संस्कार द्या दादा. आपण अशा देशामध्ये जन्माला आलोय, या देशाच्या राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील, आदर्श घ्या मायमाऊलीचा. त्या पाच वर्ष राष्ट्रपती होती पण डोक्याचा पदर तिचा कधीच खाली आला नाही दादा. पाच वर्ष राष्ट्रपती होती पण मनगटापर्यंत ब्लाऊज होते दादा. सावित्रीबाई फुलेंचा फोटो नसल पाहिला तर परत एकदा बॅनरवर पाहून घ्या. बघितला फोटो? ज्या मायमाऊलीनं शिक्षण काय आहे हे सर्व महाराष्ट्राला माहीत करून दिलं, ती मायमाऊली शिक्षणानं जरी मोठी होती तरी पण आचरणानं एवढी साधी होती की एवढं वय असून सुद्धा डोक्याचा पदर त्या मायमाऊलीचा कधीच खाली आला नाही. अरे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये उघड्या फिरणाऱ्या बायांचे फोटो नाही लावत रे दादा घरात. फिल्म सिटीमध्ये काम करणाऱ्या हिरोईनचे लोक दर्शन नाही घेत दादा. इथं फक्त आई साहेबांनाच मानतात, जिजाऊ आई साहेबांना, अहिल्याबाई होळकरांचीच पूजा होते. म्हणून माझी विनंती दादा, गरज आहे काळाची, प्रत्येक मायमाऊलीने जीवन चांगलं जगलं पाहिजे. बऱ्याचशा मायमाऊल्या इथं काही बसलेल्या आहेत, त्यांच्या कपाळाचं कुंकू पाहिलं की असं वाटतं त्यांचा फोटो काढावा आणि मोबाईलवर डीपी ठेवावं. त्या चष्म्यावाल्या आजीच्या पाठीमागच्या आजी, हा इथून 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 पहिल्या साडीवाले आई, नंतर चष्म्यावाले आई, त्याच्या पाठीमागच्या आई. हा त्यांच्या कपाळाचं कुंकू बघा किती मोठं आहे महाराज. कुंकू एवढं मोठं आहे म्हणून म्हातारा अजून गुडगुडीत आहे. खरं सांगतो ना, जेवढं कुंकू मोठं तेवढं म्हातारा गुडगुडीत. ह्या टिकलेवाल्याचं काही खरं नाही. पन्नासच्या पुढं कोणी जाहीर ना महाराज, नका रे असं करू. आम्ही असं काही मार्गदर्शन करायला लागलो की लोक म्हणतात महाराज तुम्ही या चंद्रावर गेले, तुम्ही धोत्रावरच, आम्ही बरे धोत्रावर. म्हणून माझी विनंती दादा, जीवनामध्ये फॅशन करू नका. बराचसा तरुण वर्ग माझा पाठीमागे, त्या तरुण पोरांना विनंती, दारू गांजा मत पियारो अक्कल गुम हो जाती है, अपने पलों का दाम खर्च के मुंह में मिट्टी आती है. अरे जीवनाची मौज मजा करत असताना चांगले कपडे घाला, चांगल्या अंगठ्या घाला, गळ्यामध्ये लॉकेट घाला अर्धा अर्धा किलोचे. साधी गाडी घेऊ नका, बुलेट घेऊन फिरा. फोर व्हीलर जरी घ्यायची असेल तर बी एम डब्ल्यू घ्या, ऑडी घेऊन फिरा. पण दादा दारू पिऊन तुमचं जीवन तर बर्बाद नकाच करू, पण दुसऱ्याच्या लेकीबाळीचंही जीवन बर्बाद नका करू. माझी विनंती आहे, दारू किती वाईट आहे, पिणाऱ्या लोकांना नाही कळणार. तुमची एकोणती एक रक्ताची बहीण एखाद्या दारुड्याला देऊन पहा, म्हणजे तुम्हाला कळेल दारू किती वाईट आहे. बसणाऱ्या प्रत्येक मायमाऊलीला एक भाऊ म्हणून विनंती करतोय, लग्न करत असताना याच्याकडे किती फ्लॅट आहे हे नका पाहू, तो दिसायला किती सुंदर आहे हेही नका पाहू, त्याच्याकडे कोणती गाडी हेही नका पाहू, तो किती सोनं करून देईल अंगावर हेही नका पाहू. एखाद्या माळकऱ्यासोबत लग्न करा, तो तुम्हाला चांगली गाडी देणार नाही, चांगला बंगला देणार नाही, चांगलं सोनं देणार नाही दादा. पण त्या माळकऱ्यासोबत तुम्ही जेवढं सुखानं संसार करताल तेवढं चार चार फ्लॅटवाल्यासोबत अजिबात करू शकत नाही, कारण तो श्रीमंत बापाची बिघडलेली अवलाद असते ती. खरं सांगतोय तुम्हाला. म्हणून माझी विनंती आहे, जीवनाची काय मोज मजा करायची ते करा, पण दारू पिऊन दुसऱ्याच्या लेकीबाळीचं जीवन कधीच बर्बाद नका करू. मुलींना विनंती आहे, संन्याशी राहा, कीर्तन करून पोट भरा, पण अशा पिदड्यासोबत लग्न करून जीवन बर्बाद नका करू. दोन मिनिटं जर एखादा दारुड्या तुमच्या संगतीत आला तर वास सहन होत नाही महाराज आपल्याला. उभं आयुष्य माझ्या माय माऊल्या त्या दारुड्यासोबत काढत असेल, कशा काढत असेल त्यांना त्यांचं माहिती आहे. म्हणून माझी विनंती आहे, प्रत्येकाने आई वडिलाची सेवा करा, धर्माची सेवा करा, गायीची सेवा करा. खूप गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळीने केलं, द्यावे तेवढे धन्यवाद आहे महाराज. नजर लागावा एवढा सुंदर कार्यक्रम आहे. ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं असे असणारे आमचे जय बजरंग मित्र मंडळ अल्हाटवाडी व सर्व मोशी ग्राम गावातील ग्रामस्थ मंडळी यांच्या अनमोल सहकार्यानं हा कार्यक्रम आहे. द्यावे तेवढे धन्यवाद. थोडे कार्यक्रम
नाही, महिला मंडळीने घर सोडून बाकीचं काहीच नाही, तिच्याकडे फक्त खाणं, बनवणं आणि कपडे धुणं एवढ्या पुरतीच मायमाऊली मर्यादा होती. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मायमाऊली पुरुषांपेक्षा अग्रसेने महाराज.
काही संन्याशी महाराज, बरोबर आहे का नाही? पहिले माणसाचा आमदार होते, आता बाया बी आमदार नाही झाल्या, बरोबर आहे का नाही? पहिले आपल्या पुणे जिल्ह्याच्या पिंपरी चिंचवडचे महापौर फक्त पुरुषच होत होते, आता महिला सुद्धा महापौर व्हायला.